सगळ्यांना माहिती लोकसभेला काय शब्द दिला. मला सांगितलं की पर्वती आपण आपल्याला घेतोय, हे स्टार्ट पासून घेतोय घेतोय घेतोय. मग शेवटीच्या शेवटच्या क्षणी सांगितलं की आता नाही मिळत. मग म्हटलं काय करू, तुम्ही ठरवा. अरे मग मी म्हटलं त्यांना आपल्याला मैत्रीपूर्वक लढत होत्या. आदरणीय उल्हासदादा पवार साक्षीला आहेत, बाळासाहेब थोरात साक्षीला आहेत, अनेक सगळे मोठे वरिष्ठ मोठे नेते ते साक्षीला आहेत. मग आपण नाही लढलो इथं. मग आपल्याला नक्की काँग्रेस मोठी करायची आहे का काँग्रेसच्या कार्यकर्त्याला संपवायचे हेच कळायला तयार नाही. म्हणजे दिशा कुठं चालली पक्षाची. आता हा फाईट देतोय, सगळे जनता माझ्या बरोबर आहे, सगळी मतदार आहेत, कार्यकर्ते आहेत. आणि एका झटक्यात आत्ता काय काढायची गरज होती? तुम्हाला पंधरा दिवस ही शोकॉज नोटीस देत आहोत, आम्हाला याचा सविस्तर खुस खुलासा करावा. तुम्ही माझं म्हणणं त्यांना विचारा ना घटना कुठे आहे, त्यांना विचारा, त्या घटनेत मला दाखवा काय वाक्यरचना आहे का. म्हणजे तेव्हा आमची गरज नाही विचारायला. अरे काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्याला विचारलं पाहिजे, असं असं आम्ही अलायन्स करतो, काय केलं पाहिजे. पण कोणी विचारणार नाही. ते मोठे आहेत, त्यांच्यासाठी सोयीयुक्त ते अलायन्स करतील, सगळे करतील. पण मी निवडून आलो, काही झालं तरी मी काँग्रेसचाच राहणार आहे.
ज्या जागा तुमच्याकडे आल्या वाट्याला तिथेही उमेदवारीवरून बराच गोंधळ शेवटपर्यंत सुरू होता. अशा अनेक ठिकाणी तिकीट विकली गेली किंवा तशा पद्धतीचे प्रयत्न असे देखील आरोप काही ठिकाणावरून होत आहेत. तर वस्तुस्थिती काय आहे?
आता ती वरिष्ठांना वरिष्ठांची बाब आहे जी आपल्यासारख्या मीडियामधून आली. आज कोल्हापूरचं विड्रॉ करावं लागलं आपल्याला. का विड्रॉ करावं लागलं? आज एवढा चांगला एक कार्यकर्ता हायपर झाला, बंटी पाटील सारखे एवढे चांगले सिनियर कार्यकर्ते हायपर झाले, काय रिझन आहे? अरे यांच्याशी कुणी गप्पा मारणार आहे का? नाती गोतीत राजकारण चालले पुण्यात, आणि त्या नातीगोतीच्या पुढं राजकारण नाहीये पुण्यात.
नाना पटोले याच्यात मेन त्यांचा रोल किंवा कोण नेमकं, म्हणजे कोणी
प्रांत अध्यक्ष आहेत, त्यांचाच रोल आहे. प्रांत अध्यक्षांनी शब्द मला कधी दिला करोनात. अरे तुम्ही सहा सहा आठ आठ टर्म राहिले तर अजून इथंच राहिलेत, कधी पुढे जायचे? पार्वती मी तुम्हाला देणार, पार्वती तुम्हाला मी देणार, असं शंभर वेळा सांगितलं. ठराव केला, मागितलं, काँग्रेस हाऊसमध्ये मागितलं, महाराष्ट्र कमिटीकडे मागितलं, ए I C सीकडे गेलं. अरे मग कुठं गेले ते?
आम्ही नुसते अहो निवडणूक लढण्यापेक्षा ना अरुणजी, हे अक्षरशः हेलपाटे मारण्यातच दिवस गेले. मला असं वाटायला लागलं तेव्हा की ही निवडणूक लढणं सोपं आहे, पण तिकिटासाठी हेलपाटे मारणं, तिकिटासाठी त्यांची हाजी हाजी करणं खूप अवघड आहे. आणि स्वाभिमानी कार्यकर्ता संपत चाललाय आणि तो स्वाभिमान टिकला पाहिजे. मी सगळ्या कार्यकर्त्यांना सांगतो, तुम्ही स्वाभिमान टिकवा, मी तुमच्या बरोबर आहे, सोडणार नाही, कधी तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही. ही हातात इलेक्शन आपली आहे, घाबरून जाऊ नका, काही करू नका, तुम्ही बिंदास राहा. कार्यकर्त्यांना फोन देतात, फोन करून दम देतात, आत्ताच्या आत्ता नाही आलं तुम्हाला काढून टाकल. सगळ्या महिला घाबरायला लागल्यात, तरुण पोरं घाबरायला लागली. कशासाठी दाखवताय तुम्ही दडपण? अरे आपला माणूस लढतोय ना, आपल्या घरातला लढतोय, आपलं घर आहे, आपला माणूस आहे, निवडून आला तरी आपलाच आहे, त्याला सपोर्ट तर करा. आणि मुद्दाम प्रेशर आणून त्यांना कमी करायचं. काय झाली संख्या कमी, लोकसंख्या माझ्याकडे येणारी जनता कमी झाली.